सध्याच्या गतिमान जमान्यात मोबाईल सेवा जलद आणि सुरळीत मिळावी अशी सर्वांची अपेक्षा असते. मात्र गगनबावडा तालुक्यात कुठल्याच मोबाईल कंपन्यांचं नेटवर्क व्यवस्थित मिळत नसल्यानं मोबाईलधारक त्रस्त झाले आहेत. गावात टॉवर उभारूनही सेवा मिळत नसल्याचं सध्याचं चित्र आहे. गगनबावडा तालुक्यातील मांडुकली, शेणवडे, अणदूर गावातील बी एस एन एलचे टॉवर असूनही मोबाईलधारकांना त्याचा काहीच उपयोग होत नसल्याचं दिसून येत आहे. शेणवडे, अणदूर या ठिकाणी बी एस एन एल कंपनीनं नवीन उभे केलेले टॉवर आठवडाभर बंद अवस्थेतच आहेत. मोबाईलचं अचानक नेटवर्क जाणं, फोन सुरू असताना अचानक कट होणं, फोर जी सेवा असली तरी नेटवर्क कमकुवत असल्यामुळं टू जीची सेवा मिळणं, टॉवरच्या शेजारी असूनही कॉल न लागणं अशा विविध कारणांमुळे सर्वच ग्राहक वैतागले आहेत. याबाबत तक्रार कोणाकडे करायची याची माहिती नसल्यामुळं ग्राहकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. त्यामध्ये सर्वात जास्त फटका बी एस एन एलच्या ग्राहकांना बसतोय. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यानं आपत्कालीन वेळेत संपर्क होणं गरजेचं असल्यानं मोबाईल नेटवर्क सेवा सुरळीत करण्याची मागणी होतीये.